तर नमस्कार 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 मंडळी, welcome to Xtreme GT. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहित आहे की पुण्यामध्ये आता पालखी आली आहे. आता विठ्ठलाच्या भेटीची आस सर्वांनाच लागली आहे आणि पुण्यामधलं वातावरण हे खरं म्हणजे पुण्यमय आणि आनंददायी झालं आहे. तर अशा या पालखीच्या दर्शनासाठी मी आणि माझा मित्र आता आम्ही चाललो आहोत. आता वाजले आहेत ते म्हणजे 8 वाजले आहेत. साधारण 8:30 वाजेपर्यंत आम्ही सेवन लोक चौकच्या इथे पालखीचं दर्शन घेणार आहोत आणि मी तुम्हालाही त्या पालखीमध्ये पालखीच्या दर्शनासाठी नेणार आहे. तर आता चला जाऊ लवकरच पालखीच्या दर्शनासाठी आणि तुम्हाला या सुंदर आणि आनंद सोहळा कसा असतो तोही मी या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न राहील. तर चला जाऊ पालखीच्या दर्शनासाठी. जय जय विठ्ठल.
I never really know what's going on. Look at me sometimes like
तर मित्रांनो, तुम्ही आता जसं बघितलं, आता मी आलो आहे ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीच्या इथे आलो आहे आणि पूर्ण भरलेली आहे, एकदम गर्दी आहे इथे. आणि आता आम्ही तिथे चाललो आहोत पालखीच्या जवळ. प्रचंड गर्दी माझ्या समोर तुम्ही बघू शकता. तर भरपूर अशी इथे गर्दी आहे, भरपूर लोक आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे दर्शनासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आली आहेत. तर इथे बघू शकता की भरपूर साऱ्या गर्दीमध्ये आपल्याला जायचंय, म्हणजे तेवढ्या लांब जायचंय आणि तिथे पालखी आहे. अजून कुठपर्यंत जायचं मला माहित नाही, पण अजूनपर्यंत तरी खूप मोठी गर्दी दिसते आणि तिथे आता जाऊन आपण लवकर दर्शन करू आणि दर्शन घेताना काय काय आपल्याला दिसणार आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊ आपण आता पालखीच्या जवळ लवकरात लवकर. तर तुम्ही बघू शकता समोर कशी पालखीविषयी पालखीवर आलेले लोक इथे राहतात आणि इथे आनंदाने दर्शनाचा लाभ घेत इथे सगळ्यांची थांबण्याची सोय आणि केलेली असते. तर इथे सगळे वारकरी लोक इथे राहतात, वेगवेगळ्या प्रकारे लोक आपापली.
दर्शनासाठी येतात. आणि तिथे तुम्ही बघू शकता, तिथे सव्वा दादा तिकडे सगळं इंटरव्ह्यूज आणि चाललेले आहेत तिथे. आणि हे पालखीमध्ये लोक आनंदाने आपला उत्सव हा साजरा करतात. तर तुम्ही कुठून आलात, कुठल्या गावाहून आलात?
आम्ही जालना तालुका, जिल्हा जालना, तालुका अंबड, हरतखेडा या गावाहून आलो आहे.
आणि तुमचा अनुभव कसा असतो वारीतला, की पुण्यामध्ये कशा प्रकारे तुमची व्यवस्थित सोय होते, कशा प्रकारे करतात लोक आणि काय काय तुमचे अनुभव असतात वारीमधले?
पुण्यामध्ये जे माऊली जे लोक आहे समजा, यांची भरपूर सेवा येतात. म्हणजे प्रत्येकाला स्वच्छताच्या बाबतीत म्हणता येईल, पुन्हा जे लोकांना जे अन्नधान्य म्हणजे पुरवायचं ते सुद्धा व्यवस्थित सगळं चालू आहे, कारण कशाची कमी नाही इथं.
आणि तुमचं जे विठू माऊलीविषयी पुन्हा तुम्ही पुढे जाता त्यावेळी तुमचे रिंगण सोहळा असतो, काय असतं त्याच्यामध्ये तुमचा कशा प्रकारचे अनुभव आणि किती वर्ष तुम्ही वारीला आता येत आहेत, म्हणजे किती वर्ष झाली?
आमचे वडील येत होते, पण ते हात मोडल्यामुळे त्यांनी आल्यामुळे मी यावर्षी त्यांच्या वाटेवर आलेलो आहे.
हे तुमचं पहिलं वर्ष आहे?
हा, वडील येत होते त्या जागेवर मी आलो यावर्षी. माझं पहिलं वर्ष आहे.
काका, तुम्ही किती वर्ष येत आहे?
28 वर्ष झाली.
28 वर्ष येत आहे.
हो.
आणि त्याच जोशाने अजून येत आहे तुम्ही?
येतो त्या दिवशी.
खूप आनंद सोहळा असतो, आनंद सोहळा असतो. ते आता जे राहण्याची जेवणाची आणि सोय असते ते कशा प्रकारे, म्हणजे इथे सेवेकरीच केली जाते की कसं असतं?
तर आम्ही जेवणाची सोय कसं आहे की इथं पण पंक्ती चालू होत्या सकाळच्याला, आणि आम्ही ते हे आहे का आपलं येळूवाले त्यांच्या त्यांच्या घरी गेलो जेवायला, त्यांना बोलवलं होतं, त्यांचा चांगली चांगली व्यवस्था केली आमच्या जेवणाची.
धन्यवाद काका. तर आता आपण काही वारकऱ्यांचा आपण त्यांचे अनुभव काय काय असतात ते त्यांना आपण विचारले. वारीमध्ये काय काय त्यांना अनुभव येतात, कशा प्रकारे त्यांची जेवणाची व्यवस्था असते, तसंच त्यांना काही काही आजोबा किंवा काका असे होते की गेले 25 वर्ष ते वारी करतायत आणि आपली अखंड परंपरा आहे ती चालू ठेवली आहे त्यांनी. तर तुम्ही आता आपण जाऊ, आता जवळ गर्दीमध्ये एकदम आला, तुम्हाला गर्दी दाखवतो केवढी भरपूर गर्दी आहे इथे. तर तुम्ही बघितली इथे किती अलोट गर्दी आहे आणि अलोट गर्दीमध्ये आपण आलो.
बघितली का पालखीचं दर्शन झालं का?
हो, दर्शन झाले. मिरवणूक एकदम व्यवस्थित, फार गर्दी प्रमाणात आहे. सगळ्यांचं एकदम व्यवस्थित चाललंय दर्शन वगैरे आणि सगळे भक्तीने का दर्शन करतायत.
अरे वा.
आणि आम्ही इथं आमचे भवानीपेठमध्ये यांना सगळ्यांना वारकऱ्यांना सकाळी जेवण, दुपारी नाश्ता आणि संध्याकाळी वडापाव वगैरे, दूध वगैरे सगळं केलंय.
काय नाव म्हटलं?
व्यापारी मित्र मंडळ भवानीपेठ.
मॅडम तुमचं कसं आता?
खूप छान, एकदम छान. असं वाटतं की एकदम कुठं तीर्थस्थानी आल्यासारखं वाटतं.
छान छान छान.
आणि आमच्या जे जैन लोकांनी, भवानीपेठ जैन लोकांनी आज पत्रा मार्केट, लोखंड मार्केट या लोकांनी हे सगळं आयोजन केलेलं होतं. त्यांनी व्यवस्थित सगळं पार पाडलेलं आहे. सगळ्यांचा सहयोग मिळाला, त्यामध्ये हा संपूर्ण दिवसाचा आनंदमय सगळं कार्यक्रम झाला.
अशा प्रकारचं भक्तिमय वातावरण आणि हे तुम्ही सगळ्या सहकार्य केल्याबद्दल फारच छान होत आहे. धन्यवाद धन्यवाद. तर असा आम्ही आमचा टिळा लावण्याचा कार्यक्रम, कसा टिळा दिसतो मला सांगा. आणि खूप छान वाटतंय एकदम पालखीला इथे आल्यावर. पालखीच्या जवळ चाललो आहोत. आता पालखीचं दर्शन नीट मिळेल असं वाटतंय, कारण गर्दी थोडीशी कमी आहे, आजूबाजूला जास्त आहे, पण थोडीशी इथे हलते आहे गर्दी, त्यामुळे लवकरात लवकर पालखीचं दर्शन मिळेल आम्हाला. समोरच आमच्या इथे पालखी आहे आणि पूर्ण प्रफुल्लित वातावरण आहे, खूप आनंदीमय वातावरण वाटत आहे आणि पोलिसांकडून चांगली शिस्त दिसते आहे लावलेली. त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही केवढी मोठी लाईन आहे, इथपर्यंत हा पूर्ण अशी लाईन आहे पालखीच्या दर्शनासाठी. Xtreme GT, Xtreme GT, Xtreme GT आहे म्हणा.
काय? Extreme Hey guys.
<laughs> तर खूप सारी लोक आहेत, गर्दी आहे आणि गर्दीमधून आम्ही हळूहळू चाललो आहोत. आता समोर इथे पालखीसाठी दर्शनासाठी पूर्ण लाईन आहे आणि समोर आहे तो म्हणजे रथ आहे. इथे संत ज्ञानेश्वर यांच्या पालखीचा रथ तुम्हाला दिसतोय. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे त्या ठिकाणी पालखी थांबलेली आहे. तर आपण पालखीचं दर्शन घेताना बघू. ते समोर आहे ती म्हणजे पालखी आहे. आता समोर तुम्हाला पालखी दिसते, इथे पालखी समोर आहे.
तर आता पालखी दाखवल्यानंतर हा समोर आहे तो म्हणजे आपला रथ थांबलेला आहे. तर रथचंही आपण दर्शन घेऊया, कारण रांगेत राहायला आपल्याला भरपूर वेळ लागणार आहे. तर जशी पालखी येते तसं इथे वेगवेगळ्या प्रकारची एक उरूस असल्याप्रमाणे इथे सगळी दुकानं आणि लागतात, काकू लागतात. आणि इथे पूर्ण तुम्ही बघू शकता उरुसाप्रमाणे सगळी दुकानं आणि इथे एक यात्रेचं स्वरूप येऊन जातं. ज्याप्रमाणे पालखी येते त्याप्रमाणे इथे एका यात्रेच्या स्वरूपामध्ये सगळी इथे दुकानं आणि लागलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन आमचं घेतलंय आणि दर्शन घेऊन आता आम्ही पालखीचे जे ज्ञानेश्वरांची पालखी आहे त्याचं दर्शन घेऊन छान प्रकारे दर्शन झालंय. आतमधून नाही, मुखदर्शन घेतलं आम्ही आणि त्याच्यानंतर रथाचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला इथे दाखवलं. फार छान दर्शन झालं. गर्दी होती पण प्रमाणामध्ये गर्दी होती, त्यामुळे एवढा काही त्रास नाही झाला आणि आराम के साथ आमचं हे दर्शन झालेलं आहे. आता जरा आजूबाजूचा थोडा अजून काही आहे आजूबाजूला, ते आम्ही आता बघणार आहोत काय काय आम्हाला दिसतंय. एका ठिकाणी आम्हाला छानपैकी विठ्ठल आणि रखुमाई यांची मूर्ती दिसते, ती त्याचं मला शूट करायचं, तिथे आम्ही आधी चाललो तर तुम्हालाही दाखवतो. खूप छान आणि सुंदर असं सुरेख डेकोरेशन केलंय तिथलं.
जय हरी विठ्ठल, नमस्कार.
कुठून आले सर तुम्ही?
आम्ही सोलापूरहून आलेलो आहे आणि खास पालखी दर्शनासाठी आलोय.
वर्ष
हे आता आम्ही नाही नाही म्हणलं 8 ते 10 वर्ष झाले आम्ही येत आहोत.
कसा अनुभव असतो?
अत्यंत छान उत्साहपूर्ण वातावरण असतं आणि इथे सोलापूरहून एक पद्मशाली कम्युनिटीची, म्हणजे सोलापूरहून एक दिंडी येते मार्कंडे, त्यांचा मुक्काम इथेच असतो.
खामखान मैदानमध्ये.
आणि आता इथून आता पालखी किती दिवस आता आपली असणार आहे?
इथून उद्या सकाळी निघणार आहे.
नाही, आता उद्या सकाळी निघणार आहे. उद्या प्रस्थान आहे 6ला. हा, उद्या 6ला प्रस्थान आहे, डायरेक्ट पंढरपूरला.
म्हणजे सातवडला जाणार.
ओके, किती दिवस साधारण लागतात?
इथून पंढरपूरला जायचं तोपर्यंत 28, I think 28 तारीखला पोहोचेल. तसं मी टाइम टेबल पूर्ण पाहिलंय. हो, आणि आज 21 तारीख, तर आणखीन 8 दिवस.
तुमचा पुढचा प्रवास आनंदाचा आणि अतिशय भक्तिमय जाव ही ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं इथे कीर्तनाचं वातावरण किती सुंदर होतं, फार छानपैकी कीर्तन होतं. आणि त्याच्यासाठी आपण आज मी तुम्हाला म्हटलं जे डेकोरेशन सुंदर मला जे आवडलं ते बघायला मी इथे आलो. तर तुम्हाला दाखवतो समोर डेकोरेशन कसं आहे ते. तर इथे सुंदर असं डेकोरेशन तुम्ही बघू शकता आणि इथे छानपैकी लोकांचा उत्साह तिथे सेल्फी आणि काढतायत विठुरायांबरोबर. आणि इथलं एक उत्साही असं वातावरण मला दिसलं की फार आता वाजले आहेत साधारण 10 वाजले आहेत, पण बऱ्यापैकी उत्साही असं वातावरण आहे. आता आपण आहोत टिंबर मार्केट भवानी पेठ इथे आणि तिथेही खूप सुंदर असं एकदम ज्याप्रमाणे गणपतीमध्ये वातावरण होतं तसं आहे. चहलपहल भरपूर आहे, तिथे वारकऱ्यांचे ट्रक्स लागले आहेत. प्लस आपली जी पालखीच्या दर्शनासाठी लोक खूप उत्साहाने येत आहेत तिथे. तर तुम्हाला हे पालखीचं दर्शन मी कसं दाखवलं ते कसं वाटलं मला नक्की सांगा तुम्ही कमेंट बॉक्स. तर मित्रांनो आता वेळ आली आहे ती म्हणजे घरी जायची. आता खूप सुंदर असा अनुभव होता इथला आणि खूप सुंदर असे आपण पालखीचं दर्शन घेतलं आणि मी तुम्हालाही दाखवलं पालखी कशी असते ती. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि Xtreme GT चॅनलला तुमचं प्रेम भरभरून द्या. Sign off Xtreme GT, bye bye आणि भेटू नवीन ब्लॉग मध्ये नवीन एनर्जी बरोबर.